मांडवा येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. श्रीमद संगीत भागवत श्री समर्थ नागोजी महाराज यांच्या एकशे सहाव्या पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन. श्री समर्थ नागोजी महाराज यांच्या एकशे सहावा पुण्यतिथीनिमित्त पुसद तालुक्यातील मांडवा येथे अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद संगीत भागवत सप्ताहाचे आयोजन दिनांक सव्वीस फेब्रुवारी ते चार मार्चपर्यंत श्री समर्थ नागोजी महाराज परिसरात करण्यात आले आहे. यात अनेक महाराज आपल्या रसाळवाणीतून नागरिकांना प्रबोधन करणार आहेत. तसेच दिनांक चार मार्च रोजी सकाळी आठ वाजता गावातील मुख्य मार्गावरून श्रीच्या पालखींची प्रदर्शना, त्यानंतर मंगळवार दिनांक पाच मार्च रोजी दुपारी एक वाजता हरिभक्तपरायण शिवाजी महाराज ठाकरे यांचे काल्याचे कीर्तन राहील. यात प्रमुख उपस्थिती हरिभक्तपरायण अजिंक्य महाराज मांडवेकर, हरिभक्तपरायण खंडूजी महाराज सांडवकर, बबनराव पारद काकडदाती, हरिभक्तपरायण विठ्ठलराव पुलाते बोरगडी, हरिभक्तपरायण दिलीप काष्टे सावंगी, हरिभक्तपरायण भास्कर महाराज खडकदरी, माधव मोहेकर माणिकडोह, भारत बोगरे काकडदाटी, सप्ताहातील विनेकर निळकंठ धाड, भगवान आबाळे, प्रभू चिरमाडे, प्रकाश पुलाते, नथू राठोड, किसन माटे, वासुदेव पुलाते, भगवान घुकसे, समाधान आबाळे, उत्तम पुलाते, गजानन साखरे, पंकज आबाळे, नामदेव मंदाडे, चेतन पुलाते, गजानन आबाळे, काकड नेतृत्व व गाथा भजन हरिभक्तपरायण ईश्वर घुकसे, कैलास आबाळे, शिवाजी आबाळे, बापूराव आबाळे, गजानन पुलाते, रामदास आबाळे, भगवान घुकसे, अविनाश आबाळे, ज्ञानबा आबाळे, विठ्ठल पुलाते, योगेश पुलाते, गजानन धाड, राजेंद्र आबाळे, समाधान आबाळे, महेंद्र राठोड, संतोष मानकर, सुभाष वानखेडे, श्री समर्थ नागोजी महाराज महिला भजनी मंडळ, आनंद आबाळे, कीर्तनातील विनेकर हरिभक्तपरायण बापूराव आबाळे, चोपदार हरिभक्तपरायण माणिकराव फुके वनवारला, तबलावादक हरिभक्तपरायण डॉक्टर हरिभाऊ धाड, अंकुश जाधव, गौरव घुकसे, आदेश मंदाडे, सप्ताहातील भजनी मंडळ सांडवा, बोरीखुर्द, काकडदाती, बोरी, बोरगडी, कारला, देव, धनसळ, मनसळ, वनवारला, हेगडी, मोहदरी, शेलू, टेंभुर्दरा, दहिवड, बोथा, येगाव, माणिकडोह, चिलगव्हाण, जवळी, बोरनगर, आसोली, देवगव्हाण, शेंबाळपिंपरी, कवठा, खडकदरी, लोंदरी इत्यादी गावांची भजनी मंडळी उपस्थित राहतील. दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी श्री समर्थ नागोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त श्री समर्थ नागोजी महाराज ऑटो संघटना मांडवा या संघटनेमार्फत पुसद ते मांडवा मोफत सेवा देण्यात येईल. दिनांक चार मार्च रोजी यात्रेत भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री समर्थ नागोजी महाराज विश्वस्त मंडळ व समस्त गावकरी मंडळींनी केले आहे.